हे जे आहे हा तारपा एक वाद्यप्रकार आहे ज्याची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर हा एक वाळलेल्या भोपळ्यापासून आणि बांबूपासून बनवलेला एक वाद्य आहे, म्युझिकल इन्स्ट्रुमेंट. तर हे त्यांचं पारंपरिक वाद्य आहे. तर या वाद्याच्या ठेक्यावरती ते सगळे समूह नृत्य करायचे आणि वाद्याचा सूर जसा बदलायचा तसं त्यांच्या नृत्याची लय बदलत होती. तर ह्या वाद्यप्रकारावरूनच, वाद्याच्या इन्स्ट्रुमेंटवरूनच ह्या नृत्याला तारपा हे नाव पडलेलं आहे. वारलीमध्ये तारपा ही खूप फेमस पेंटिंग आहे. आपण त्याची ग्रेडिंग बघूया. त्यानंतर मी या कंपासचा यूज करणार आहे. याच्याने आपल्याला ह्यांच्या लाईन्स मेजरमेंटसाठी आपल्याला यूज करायचा आहे. फर्स्ट आपण त्यांच्या पायाची साईज कुठून असणार आहे आणि किती लांबपर्यंत असणार यासाठी आपण हा फर्स्ट सर्कल काढलेला आहे. सेकंड सर्कल सगळ्यांचे जे खालचा पार्ट आहे बॉडीचा तो सेम येण्यासाठी ही लाईन काढून घेतलेली आहे सर्क्युलर, कारण तारपा हे नृत्य त्यांनी सर्कल वर्तुळाकारमध्ये करत होते. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे हा बॉडीचा वरचा पार्ट, हा पण सर्वांचा सेम येण्यासाठी आपण हा लाईनिंग करून घेत आहे सर्क्युलर पोझिशनमध्ये. तर यानंतर आपल्याला हे जॉईन करायचे आहे. सपोज आपण याच्यामध्ये डिस्टन्स ठेवू शकतो किंवा ह्याला कनेक्टेड घेऊ शकतो. वरच्या मेजरमेंटची आपल्याला आवश्यकता नाही आहे. जे खालचे मेजरमेंट आहे ते शक्यतो सेम हाईट, सेम स्पेस आणि अंतरावरती आपल्याला घ्यायचे आहेत. प्रथम आपण हे ड्रॉ करून घेणार आहोत. आणि यांच्या पायाचे पोर्शन, सर्वांचे पाय आपल्याला एकाच डायरेक्शनने दाखवायचे आहेत, कारण ते सर्क्युलर एकाच पोझिशनमध्ये असे मूव्ह होत होते. त्याच्यामुळे आपल्याला सर्वांचे पाय म्हणजे सर्वांचे गुडघे आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये दाखवायचे आहेत. सर्वांना डोक्यांचा भाग आणि मानेचा भाग काढून घेऊया. या नृत्य प्रकारामध्ये स्त्री आणि पुरुष दोघेही एकसाथ नृत्य करायचे त्या काळी, त्याच्यामुळे आपण एक स्त्री एक पुरुष असंही दाखवू शकतो किंवा सर्व पुरुष सर्व स्त्री असंही आपण दाखवू शकतो. या सर्वांना सेम आपल्याला फील करायचं आहे.
अशा प्रकारे आपण फील केला आहे आणि यांचे हात आपल्याला एकमेकांना जॉईंट असे दाखवायचे आहेत. हे एकमेकांचे हात पकडून ते सर्क्युलर पोझिशनमध्ये, वर्तुळाकारमध्ये ते डान्स नृत्य करत होते. अशा प्रकारे आपण ही हाताची पोझिशन 2 ते 3 प्रकारे दाखवू शकतो. ते हात एकतर असे त्यांच्या डोक्याच्या खांद्याच्या थोडं वरतीपर्यंत असे जोडलेले असायचे. हा एक प्रकार झाला. दुसरा प्रकार आहे, त्यांनी त्यांचे हात पूर्ण वरती केलेले असायचे. आणि हा आहे तिसरा प्रकार, म्हणजे त्यांनी त्यांचे हात असे कमरेभोवती एकमेकांच्या जोडलेले असायचे. तर तुम्ही या प्रकारे किंवा ह्या वरती प्रकारे किंवा या प्रकारे तुम्ही सर्व आकृतीमध्ये दाखवू शकता. ही आकृती अशा प्रकारे तुम्ही पूर्ण केल्यानंतर याच्यामध्ये एक तारपा वाजवणारा एक व्यक्ती दाखवायचा आहे, पुरुष. याचा चेहरा या साईडला आहे, त्याच्यामुळे आपण याचे गुडघे या दिशेला दाखवले आहेत. हे पूर्ण फील करायचं आहे आपल्याला. आणि याचे हात आपण इथे असे कनेक्टेड असे दाखवणार आहोत. अशा प्रकारे हा तारपा नृत्य प्रकार आपल्याला पूर्ण करायचा आहे. अशाच प्रकारे तारपामध्ये आणखीन एक प्रकार आहे. हा झाला सर्कल, वर्तुळ आकार असा तारपा नृत्य प्रकार. आणि आपल्याला आता दाखवायचा आहे अपूर्ण वर्तुळाकार. याच्यामध्ये आपल्याला इथे अशाच मानवी आकृती काढायच्या आहेत. या एकमेकांना अशा कनेक्टेड अशा दाखवायच्या आहेत. ओके, हा प्रकार, हा जो आहे सर्कल तुम्ही मोठा घेऊ शकता. एक सुरुवात इथून करणार आहात आपण आणि याच्यामध्ये थोडा डिस्टन्स ठेवायचा आहे, कारण आपल्या इथे पाय आणि पूर्ण बॉडी बसणार आहे. याच्यामध्ये आपण सुरुवात इथून करूया.
त्यांचे आपण पाय काढून घेऊया. तसंच आपण इथे थोडं अंतर ठेवू शकतो किंवा एकमेकांना जोडून घेऊ शकतो. अंतर ठेवलं तर आपल्याला पायाची डायरेक्ट दिशा व्यवस्थित लक्षात येण्यासाठी मदत होते, त्यामुळे आपण थोडंसं अंतर ठेवूया. आपल्याला आपलं जे नोटबुक पेपर किंवा ज्यावरती आपण काढत आहोत तो थोडा मूव्ह करून घ्यायचा, ते जेणेकरून आपले हे ट्रायंगल आहेत ते व्यवस्थित एका डायरेक्शनने येतील. सेम यामध्ये पण आपल्याला ह्या सगळ्या आकृती फिल करून घ्यायच्या आहेत.
अजून थोडी बस.
आता यामध्ये आपण असे एकमेकांच्या कमरेंना हात जोडणार आहोत. अशा प्रकारे पूर्ण सर्क्युलर पोझिशन वर्तुळ आकारामध्ये आपल्याला हा तारपा करायचा आहे आणि याच्यामध्ये आपण एक तारपा वाजवणारा पुरुष दाखवू शकतो. यालाही आपण फिल करून घेऊ शकतो आणि याचे हात याला दाखवू शकतो. अशा प्रकारे तुम्ही ही आकृती पूर्ण करू शकता. जसं मी काढलेली आहे अशा प्रकारे हे आपण पूर्ण फिल करून घेऊया. याच्यामध्ये तुम्ही एक तारपावाला व्यक्ती दाखवू शकता किंवा अजून जितकी स्पेस तुमचा जागा असेल तेवढे तुम्ही म्युझिकल इन्स्ट्रुमेंट घेतलेली व्यक्ती दाखवू शकता. आणि Circular तारपामध्ये आपण या प्रकारे काढू शकतो.